नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय, भाजपाचा सर्वात मोठा पराभव जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. मुंबई शिक्षक मतदारसंघातून ठाकरे गटाचे ज.मो. अभ्यंकरांचा विजय झालेला आहे. थोड्याच वेळात याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची देखील दाट शक्यता आहे. तर मुंबई पदवी मतदारसंघातून ठाकरे गटाचे अनिल परब यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे आता मुंबईतील दोन्ही जागा ठाकरेंनी आपल्याकडे खेचून आणलेल्या आहेत. त्यामुळे मतमोजणी केंद्राबाहेरच आता ठाकरे गटाचा जल्लोष देखील पाहायला मिळाला होता. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील उद्धव ठाकरे यांचा मोठा विजय होईल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. यामुळे नक्कीच भाजपाला मोठा पराभव सहन करावा लागत आहे, कारण मुंबईच्या शिक्षक मतदारसंघातून दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या जागा निवडून आलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.